Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढी एकादशी निमित्ताने आज आपण नवीन रेसिपी बनवतोय. तर उपवासाचा ढोकळा बनवतोय आपण. साबुदाण्याची खिचडी, वरईचा भात खाऊन कंटाळा आला असेल तर आपण आज नवीन रेसिपी बनवतोय. बघा, त्यासाठी एक वाटी भगर घेतली. ही भगर मिक्सरला थोडी फिरून घेतली आहे. अर्धी वाटी दही, चवीनुसार मीठ आणि दोन चमचे साबुदाणे घेतले, तेही थोडं मिक्सरला फिरवले. मिरचीचा ठेचा केला आहे, आलं आणि मिरचीचा, आणि एक एक चमचा इनो. भगर बारीक करताना जास्त पीठ करू नका, थोडं रवेदार ठेवा. एक वाटी भगर असेल तर त्याला अर्धी वाटी दही घ्यायचं. आणि आपण नाश्ता करतो तो हे बघा, दोन चमचे साबुदाणे घेतले, तेही थोडे मिक्सरला फिरवले. चवीनुसार मीठ घेतोय आपण आणि मिरची अद्रकचा ठेचा. हे आता आपण सर्व मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करून घेऊ मिश्रण. अर्धी वाटी पाणी घेतोय आपण, अर्धी वाटी नंतर घेऊ. हे बघा, हे मिश्रण चांगलं फेटून घ्यायचं. दहा मिनिटं आपण आता याला झाकून ठेवणार आहोत, नंतर ढोकळे बनवायला घेऊ. आपले दहा मिनिटं झालेले आहेत. हे बघा, आपलं मिश्रण घट्ट झालं. हे पहा, अर्धी वाटी पाणी वापरलंय आपण. हे चांगलं आता फेटून घेऊ, एखाद दोन सेकंद फेटून घ्यायचं. आणि आता आपण इनो टाकतोय. इनो टाकायच्या आधी प्लेटला तेल लावून घेऊ आपण, थोडं तेल लावून घेऊ. छोटा चमचा तेल घेतलंय, इनो, थोडं पाणी टाकू इनोवरती.
हे पहा आपलं मिश्रण किती फुललं आहे, छानपैकी झालं आहे. इनो टाकल्यानंतर एखाद दोन सेकंदांनी लगेच ढोकळे लावायचे, जास्त वेळाला ठेवायचं नाही हे मिश्रण. पाणी गरम ठेवलेलं आहे बघा, पाणी उकडत आलेलं आहे. मध्ये इडली स्टँड आहे, त्याच्यावरती आपण प्लेट ठेवणार आहेत. आणि आता गॅस फुल आहे, स्लो करायचा थोडा. वीस मिनिटं आपण आता स्टीम करून घेणार आहोत. गॅस स्लो टू मीडियम ठेवायचा. वीस मिनिटं आपले झालेले आहेत, गॅस बंद करतोय. तयार आहेत आपले ढोकळे. आता थंड झाल्यानंतर आपण कट करून घेऊ. तडका देऊन घेऊ आपण आता. एक पडी तेल, एक छोटा चमचा जिरे घेतोय आपण. जिरे बघा चांगलं फुलतंय. मिरची दोन मिरच्या कट करून घेतल्या आहे. थोडं मीठ टाकतोय आणि आता गॅस बंद करायचा आणि दोन मिनिटं आपण झाकून ठेवू, मिरची पण शिजते. तुम्हाला उपवासाच्या रेसिपी बघायच्या असतील तर ह्या व्हिडिओच्या वरती I button आहे, त्याच्यावर क्लिक करा. साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी, शेंगदाण्याची बर्फी आपल्या स्वादिष्ट मेनूमध्ये व्हिडिओ टाकलेले आहेत, तुम्ही नक्की बघा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. अजून तुम्ही नवीन असणार, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ढोकळे कसे झालेत कमेंटमध्ये सांगा. तडका टाकून घेऊ आपण आता. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असणार तरच टाका, जिरे आणि कोथिंबीर काही जण नाही वापरत. हे बघा आपले ढोकळे तयार आहेत. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.